नमस्कार मंडळी, gauri home kitchen ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असा साबुदाणा वडा. उपासासाठी आपण हा साबुदाणा वडे बनवू शकतो. वरून एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा रात्री भिजत घातलेला होता. त्यानंतर एक वाटी शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, जिरा आणि 2 आलू बॉईल करून घेतलेले आहेत. त्यानंतर एका परातीमध्ये आपण साबुदाणा घालून घेऊया. त्यानंतर 1 टेबलस्पून जिरा, हिरवी मिरचीचा पेस्ट, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर लगेचच आपण ज्या आलू बॉईल करून घेतलेलो ते आपण किचनीने आपण बारीक किचून घेऊयात. तर बघू शकता इथे मी आलू चांगल्या प्रकारे मॅश किचून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी चांगल्या प्रकारे हे जे मिश्रण आहे ते मळून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला वडे तयार करायला घ्यायचे आहेत. थोडा हाताला पाणी लावून आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे त्यानंतर मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेला होता. आपण जे वडे तयार करून घेतलेले आहेत ते तेलामध्ये घालून आपल्याला चांगले क्रिस्पी होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. सुरुवातीलाच आपण वडे पलटून घ्यायचे नाही. सुरुवातीलाच आपण जर वडे पलटवले तर आपले वडे तुटू शकतात. थोडे शिजल्यानंतर आपल्याला वडे परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे वडे आपले थोडे शिजून झालेले आहेत. त्यानंतर मी एक एक वडा चांगल्या प्रकारे परतून घेत आहे आणि हलक्या हाताने आपल्याला वडे परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे आपले वडे चांगले एकदम रेड ब्राउनिश कलर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता वडे एकदम क्रिस्पी असे तळल्या जात आहेत. तर बघू शकता इथे एक साईडनं आपले वडे शिजलेले आहेत. त्यानंतर आपल्याला वडे पुन्हा पलटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे वडे आपले एकदम तयार झालेले आहेत, एकदम खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर बघू शकता इथे आपले वडे. त्यानंतर मी एका चाळणीमध्ये हे वडे काढून घेतले, त्यावर पेपर ठेवून घेतलं कारण तेल अब्सॉर्ब करून घेतील. त्यानंतर बघू शकता इथे वडे एकदम आपले तयार झालेले आहेत. एकदम बाहेरून क्रिस्पी आणि सॉफ्ट आणि क्रिस्पी आणि आतमधून एकदम सॉफ्ट असे तयार झालेले होते आणि टेस्टलासुद्धा एकदम भारी झालेले होते. वडे करताना तुम्हाला त्यामध्ये भगर मिक्स करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. ते थोडं मिक्सरला बारीक बारीक करून त्याची पेस्ट करून आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ते सुद्धा आपण उपासाला खाऊ शकतो. तर बघू शकता इथे आपले वडे एकदम खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.